नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझं कोकणी संकेत या यूट्यूब चॅनलवर माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आज जातो आपण व्हाळात मासे पकडाय.
आज चालू आहे मासा पकडायचा. आम्ही जातो.
सगळी गँग आहे आज मुंबईवरनं आलेली.
ह्यो व्हाळ आहे आमचा मंडळीनो. पाणी आहे अजूनपर्यंत बऱ्यापैकी, कारण पाऊस लागताय अजूनपर्यंत. बघूया आता किती मासं भेटतात इथं. दिसतच तरी हत मासं इथं. आणि निक्या फडकं भिजवून घेताय. फडकं भिजवून घेतल्यानंतर एकदम फिट्ट बसतात. आता निक्या ताटली बांधून दाखवतोय तुम्हाला कशी बांधतात ती.
ठेव रे त्याच्या.
एकदम फिट बांध रे, बॉट ठेव रे त्याच्यावर. दोन्हीकडनं फिट बांध.
अरे पकड तरी हात माझा. बाहेर शिकणार कधी तू? असं उभं राह, उभं राह. अरे उभं राह.
आता आपला दोन मेन गडी आलत, बाबल्या आणि विराज.
छोटू पण तुम्हाला दाखवत आहे ताटली बांधून.
घट बांधलं ना रे, घट बांध जो, नाही तर मासं बाहेर येते सगळं. ताटली बांधून झाले मंडळींनो. अशा प्रकारे मध्ये होल असतं एक, त्या होलात आपण गव्हाचं पीठ टाकतो.
वेल्डिंग मशीन आली रे, त्याच्यात काढलं आणि पीठ दिलं.
ह्या गव्हाचं पीठ टाकून दाखवत आहे छोटू आपल्यास.
कपडे नाही देत.
आणि हे पीठ खाऊस मासा आतमध्ये जातात मंडळींनो. आता निक्या दाखवत आहे आपल्यास पीठ टाकून आतमध्ये. मेलं जो जास्त टाकलं की काय. पीठ लावून झाला मंडळींनो, आता ताटली लावत जातो मी.
बऱ्यापैकी मंडळींनो खर्चापुरतं मासं भेटलं. दोनदाच लावलेली ताटली, पण एका टायमाचं भेटलं मासं. चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.